मारतो भाई वाघ. वा वा. काहीच पोरं आलं. हे कुठलं तुम्ही? पाले पाले खुर्द. आपली पोरं आहेत, एन्जॉय करतात गाईज. दणादण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, आता आपण चाललो आहे भेकरा वॉटरफॉल. तर मित्रांनो, पनवेलमध्येच, पनवेलपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर असणारा एक पनवेलमधील सुंदर असा भेकरा वॉटरफॉल आहे आणि यो खतरनाक असा रस्ता आहे. ये इस घने जंगल से कैसे जाएंगे?
इस घने जंगल से हमें तूफानों का जाना होगा.
सामना करना पड़ेगा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता यो कसा घनदाट जंगल आहे इकडून आणि खतरनाक आहे. बरीच लोक असतील वॉटरफॉलला असा अंदाज आहे, कारण पार्किंगमध्ये गाड्या तर बऱ्याच होत्या. तर बघू आता किती लोक आहेत. आणि आता वाजल्या 3. तर भाई इकडे आंघोळ करून आले. काय रे, किती लोक आहेत?
इन पत्थरों का यहाँ पे दिखना बड़ा मुश्किल है.
ये आता एक झील है, इस झील से ये अभी तो छोटा सा झील है और ये क्रॉस करना है. तर मित्रांनो, आपल्याला यो अलिबाग कॉरिडॉर रोडचा इथं काम चालू आहे. बघा कसली मोठी साईड आहे. RMC plant इथंच लावली डायरेक्ट. हा आहे रोलर. इथं पेट्रोल संपलं तर पेट्रोल टाकू शकता तुम्ही.
पेट्रोल नाही, डिझेल आहे.
डिझेल आहे, डिझेल आहे. हे छोटासा पेट्रोल पंप आणि इथं निसर्गरम्य वातावरण आहे पुढं. तर गाईज, परत एक आता जंगल ट्रेक चालू झाली छोटी. आता थोड्या वेळाने आपण पोचू वॉटरफॉलला. तर मित्रांनो, समोर येतं डोंगर आणि इथूनच तो वॉटरफॉल येतं. तर आता आपण डायरेक्ट एंट्री करू वॉटरफॉलमध्ये.
खतरनाक. ठीक आहे, एंट्री बघा किती लोक आहेत तिथे.
और हमें और आगे निकलना है डुब्बा उड़ी मारने.
तर गाईज, आता हा आहे जम्पिंग पॉइंट आणि बघा इथं किती लोक जम्प करतात.
हा, खाली जाऊ, खालती जाऊ.
बरीच आज फॉरेन संडे असल्यामुळं बरीच आणि चिकाटी पण आहे इथं, कोण पण सरू शकतो. आता भाई आमचा पहिला उडी मारतो छोट्याशा वॉटरफॉलमधून.
नाही उडी टाकत.
बघा किती पोरं आहेत.
नाही खोल बदल तुला तर खाली का टेकायला जायचं आता.
तर गाईज, आता आम्ही जम्प मारायला चाललो खालती आणि आम्हाला सांभाळून जायचे.
हे एक संडे
ह्यो आपला सामान ठेवायसाठी पिशवी पण घेतले आणि इथं सर्किट आहे दोरी हे असती असती नाही, तिकडून येतो रस्ता.
तिकडून रस्ता नाही का? हे तिकडून रस्ता नाही का?
या असती असती. खतरनाक पहाड़ों का सामना करना पड़ता है नीचे उतरने के लिए, म्हणून आम्ही असं उऱ्या बिऱ्या मारतो. या असती मारा उरी र. तर मित्रांनो,
खतरों के खिलाड़ी दो आ चुके हैं. आप देख सकते हैं यहाँ पे काफी सारी पब्लिक है और हमें
पब्लिक तर रास येत बघा, पब्लिक पब्लिक मारतं उर्या.
माझ्या खोल पाहिजे.
तर मित्रांनो, असं तुम्ही कधी पण जाल ना, मस्त जम्पिंग पॉईंट आता दाखवत आहो तुम्हाला. तर हा बघा, हे पोरा बघा इथून किती जम्प घेतात. हे बघा इथं किती आता खोल आहे आणि यो भाई आता जम्प घेणार आहे इथून.
हे टेकता ना खाली.
हे घे, टाक टाक लवकर. हा टाक टाक. तर बघू शकता काय किती अंदाज लावू शकता तुम्ही. हे बघा इकडे लय कोसालता टाक बॉम्बालता निकडून, कारण दिवसभर मज्जा आंघोळ करतात ती. तर आता यो एक जम्प मारतोय बघा, खतरनाक. ए,
ए खाली कोण आहे का?
जा टाक.
ए ए युट्यूबर, ए कोकणी युट्यूबर, तुझा व्हिडिओ चालले आहे युट्यूबला.
भाई उतारला अड्ड्यामध्ये, अड्ड्यामध्ये उतारले भाई. साईडला रे. काय पाब्लो, पाब्लो काय मग वास्को गामा कोण नाही तू जरा मागे.
एस्कोबार.
पाब्लो काय मग वास्कोनी टाकली उरी. नाही नाही भेकराला आल्यावर अशा तुम्ही जम्पिंग मारू शकता. बरीच सारी पोरा येतात जम्पिंग मारायला, इकडे पण एन्जॉय करू शकता. हे बघा इथं पण करतात. आता आमचा सॅम भाई सुद्धा उरी मारतो. हे टाकतो का छोटू? आता एक छोटू उरी मारतो बघा. छोटू कोण नाही, कोण नाही, अरे मरू असू दे घे.
कोण आहे का रे?
छोटू छोटू वा वा, छोटूनी पण टाकली उरी. हे टाक चल टाक फटाफट फटाफट टाका ना. भाई उरी मारू का नको झाले टाकली. ओ ओ
नाही चप्पल लागली.
मारतो भाई वाघ. वा वा. आता ह्यो एक पाबलो आमचा उतारले व्हिडिओ काढायला. भाईनी घेतला आयफोन नवीन, नाही मारतो आयफोन सगळ्यात उडी. हा घे घे घे. हा आमचा बाबू भाई उतारला अड्ड्यामध्ये. हे घे घे लवकर. हा घे घे घे. तर गाईज आता इकडून बघा पाणी थोडा फक्त नॉर्मल वारले, म्हणजे एक झटका आलता पावसाचा. आणि इथून जम्पिंग, पोरा चालली परत उड्या मारायला. तर गाईज इथं असं एकदम चार कुंड्या आहेत. सगळ्यात खालचा कुंडा, इथं दुसरा, तिसरा आणि वरती येतो चौथा. आता आपण दुसऱ्या कुंड्यान जाऊ. कुंडा, तर हा एक कुंडा आहे.
हे टाका उड्या. हा, तिथं त्याच्यान त्याच्यान टाका.
वरती जायचं.
आता आहे आपला एक छोटा कुंड. हो, छोटे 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 छोटे.
दादा ब्लॉगर आहे का?
हा,
नाव काय?
निखिल जोशी. तर गाईज, पोरा आल्या. हे कुठलं तुम्ही? पाले, पाले खुर्द, पाले खुर्द मधली पोरं आहेत, एन्जॉय करतात गाईज. दनादन दनादन. हे टाक रे. तर गाईज, या अशा घनदाट जंगलातून आम्ही आता परतीचा प्रवास करतो आणि धबधब्यावर एवढा पाणी वाढले, वरती फक्त 10 मिनिटं पाऊस पडला आणि खालती एकदम पाणी वाढलेलं आहे, म्हणून आम्ही कल्टी मारली. कारण बऱ्याच ठिकाणी असं सीन होता का अडकतात मध्ये आणि वाहत जाताना. आता लोणावळ्याला भुशी डॅमला एक सीन झाला मागे, बऱ्याच ठिकाणी झाला. तर इथं आता एवढी पोरं होती ना पवाला, कमीत कमी 100-150 पोरं असतील, तर सगळ्याही कल्टी मारली.